नमस्कार, आज आपण बनवणार आहोत गुरुवार नैवेद्य विशेष अशी शेवयांची खीर. त्यासाठी कढई गरम करायला ठेवली आहे आणि कढईमध्ये आपण थोडंसं पाणी गरम करून घेणार आहोत. पाणी गरम होतं आहे तोवर एक एका साईडला आपण दूधही गरम करायला ठेवलेलं आहे. कढईत आपण तूप गरम करायला ठेवलेलं आहे. त्याचबरोबर या शेवया घ्यायच्या आहेत. या भाजक्या शेवया आपण घेणार आहोत. टेस्ट खूप छान लागते याची आणि खीरही अगदी चविष्ट होते. आपलं तूप गरम झालेलं आहे. आता त्यात या शेवया छान टाकायच्या आणि फ्राय करून घ्यायच्या आहे. मस्त रोस्ट करून घ्यायच्या आहेत ह्या. बघू शकता तुम्ही या ठिकाणी तुपाचाही छान सुगंध सुटलेला आहे. अगदी जास्तही याला फ्राय करायची किंवा रोस्ट करायची गरज नाही आहे, कारण ह्या ऑलरेडीच भाजलेल्या असतात. आता आपण यात बारीक कट केलेले जे आपले ड्रायफ्रूट्स असतात, मी मिक्सरमधूनच काढले आहेत ॲक्च्युली, कारण मला त्याची पावडरच आवडते. तर यामध्ये आहे काजू, बदाम, छान विलायची, जायफळ व्यवस्थित अगदी मिक्स करून घ्यायचं आहे. छान याचा वास सुटायला लागला की यात आता आपल्याला ह्या स्टेजला आल्यावर दूध सोडायचं. आता याच्यात आपण थोडंसं दूध सोडून घेणार आहे. अगदी कप ते दीड कपच दूध सोडायचं आहे, जास्तही टाकायचं नाही आहे, थोडं थोडं करून टाकायचं आहे. आणि आता जे आपण आधी स्टार्टिंगला पाणी गरम करून ठेवलं होतं ते थोडंसं पाणी टाकायचं आहे. मला अगदी प्युअर दुधाची अशी शेवयांची खीर आवडत नाही, त्याकरता मी थोडंसं पाणी यात टाकतच असते. बघू शकता तुम्ही या ठिकाणी अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. छान अशी उकळी फुटू द्यायची आहे. आणि यात आता आपण टाकणार आहोत साखर. अर्धी वाटी साखर घेतली मी, अर्धी वाटी टाकायची, अर्धी वाटी बस झाली. ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि अजूनही रेसिपी आपल्या चॅनल्सवर मी अपलोड केलेल्या आहेत, त्या लवकरात लवकर जाऊन बघा. आता या ठिकाणी मस्त आता याला एक उकळी फुटू द्यायची आहे, मग आपली शेवयांची खीर अगदी तयार. बघू शकता तुम्ही या ठिकाणी आपल्या खीरेला छान उकळी फुटलेली आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. अशा अजून एक ते दोन उकळ्या आपण काढून घेणार आहोत, मग आपली खीर तयार आहे. अगदी घट्टही नाही आणि अगदी पातळही नाही, अगदी मीडियम कन्सिस्टन्सीची आपली खीर तयार आहे. बघू शकता तुम्ही या ठिकाणी छान आहे. मार्गशीर्ष महिना चालू झाला आहे, आजचा गुरुवार आहे. नैवेद्याला तुम्ही ही खीर बनवू शकता.
दुसरी उकळीसुद्धा निघलेली आहे. थोडं दोन मिनटं आपण याला हलवून घेणार आहोत आणि मग गॅस बंद करायचा आहे. अगदी मंद आचेवर होऊ द्यायची खीर, गॅस अजिबात वाढवायचा नाही आहे. छान आपले शेवयाही छान शिजले आहेत, शिजले आहेत म्हणजे त्या नरम झाल्या आहेत छान. बघू शकता तुम्ही या ठिकाणी तयार आहे आपली नैवेद्याची शेवयांची खीर. Thank you.